कैरीचं पन्हं. कच्च्या कैरीचा कुठलाही पदार्थ खाणं पिणं म्हणजे जणू मी अजूनही अल्लड वयात असल्यासारखंच मला वाटतं. रसना, टँग, रूह अफजा एका बाजूला आणि महाराष्ट्रीयन व्यक्तीचं कैरीच्या पन्ह्यावरचं प्रेम एका बाजूला. आजकाल जरी kairi वर्षभर मिळत असली तरी उन्हाळ्यात मिळणाऱ्या कैरीचं पन्हं करून पिणं काही औरच. उन्हाच्या तडाख्यातून घरी आल्यावर आंबट गोड थंडगार पन्हं पिणं म्हणजे जणू पर्वणीच. सुख म्हणजे नक्की हेच असतं. गूळ हा उष्ण असल्यामुळे शरीराला थंडावा देण्यासाठी इथे गूळ आणि खडीसाखर समप्रमाणात वापरली आहे. kairi जीवनसत्व अ आणि ब चा चांगला स्रोत आहे. पन्ह्यामुळे तहान भागवण्यास आणि उन्हाच्या झटक्यांपासून मुक्त होण्यास मदतही होते. तर तुम्ही या उन्हाळ्यात सुमधुर कैरीचं पन्हं बनवायला घेताय ना? चिमूटभर मीठच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.